नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2024मध्ये 2 ऑक्टोबर बुधवारी सर्वपित्री अमावस्या आली आहे. भाद्रपद अमावस्या म्हणून देखील या अमावस्येला ओळखलं जातं. पितृपंधरवाड्याचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. या दिवशी आपल्याला दही भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या पूर्वजांपासून चालत आलेला उपाय आहे. या उपायामुळे पितृदोष, पितृबाधा, पितृपीडा, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, बाधा, झालेली बाधा एका दिवसात निघून जाईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायाने तुम्हाला 100% याचे रिझल्ट बघायला भेटणार आहे. हा उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर अमावस्या तिथी कधी आहे, उपाय कसा करायचा, केव्हा करायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, त्याचप्रमाणे महिन्यातून येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला देखील हा उपाय करू शकतात. तुम्हाला जर का जास्त त्रास होत असतील, घरात वाद, क्लेश, भांडणं होत असतील, पितृदोष असेल, शनिदोष असेल, घरात क्लेश होत असतील, घरात कोणाचं कोणाशी पटत नसेल, कोणाला नजरबाधा झाली असेल तर तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला देखील करू शकतात. अमावस्या तिथी 2024मध्ये 1 ऑक्टोबर रोजी रात्री 9:39 सुरू होऊन ती 2 ऑक्टोबर रोजी रात्री 12:18 समाप्त होणार आहे. उपाय आपल्याला 2 ऑक्टोबरच्या रोजी करायचा आहे. दही भात म्हणजे शीतळाई, शीतळाई म्हणजे शांत करणे. बघा, जर का पितृदोष प्रखर असेल किंवा घरात नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर ह्या गोष्टी या उपायाने शांत करणे, म्हणून आपल्याला हा दही भाताचा उपाय या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्या घरात जर का अतृप्त आत्मे असतील, अतृप्त पूर्वज असतील किंवा बघा आपल्या घरात जी व्यक्ती मरण पावलेली आहे आणि तिच्या वारसाने जर का तिचं काहीही केलं नाही किंवा तिचं तिथी, श्राद्ध, तर्पण, पिंडदान किंवा त्यांच्या तिथीला त्यांची सेवा किंवा दिवा लावणं या गोष्टी जर का केल्या नाही तर आपले पूर्वज हे अतृप्त राहतात आणि ते त्रास द्यायला चालू करतात.
त्याचप्रमाणे जर का आपल्या घरात एखादी व्यक्ती अपघाती गेली आणि तिच्या कुठल्याच विधी जर का आपण केलेल्या नसेल तर अशी देखील व्यक्ती आपल्याला त्रास देत असते. त्याचप्रमाणे आपण एखाद्या नको असलेल्या ठिकाणी गेलो आणि जर का त्या ठिकाणाहूनची एखादी अतृप्त आत्मा आपल्याबरोबर घरी आली तर अशी देखील आत्मा आपल्याला त्रास देत असते आणि याच बाधा, हेच पितृदोष आपल्या घरातनं काढून टाकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे घरात लहान मुलं असतील आणि काहीही न करता, काहीही न होता जर का ती अमावस्येला त्रास देत असतील, आजारी पडत असेल, किरकिर करत असेल तर पहा त्यांना देखील अतृप्त आत्मा किंवा ह्या नकारात्मक ऊर्जांनी घेरलेलं असतं. त्यामुळेच ते अमावस्येला ह्या गोष्टी आपल्या घरात करत असतात आणि यासाठी देखील तुम्ही हा दहीभाताचा उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, कुणीही सहज करू शकतं. ह्या उपायाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होतील, घरातील बाधा निघून जातील, अतृप्त आत्मे हे तृप्त होतील. उपाय करण्यासाठी आपल्याला 1 ते 2 चमचे किंवा 1 मूठ तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ न धुता, त्यात मीठ न घालता आपल्याला त्याचा भात शिजवून घ्यायचा आहे. भात थोडा थंड झाल्यानंतर हा भात आपल्याला एका कागदावर किंवा पुठ्ठ्यावर किंवा द्रोणावर न लागणाऱ्या प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी रात्री करायचा आहे. ज्यावेळेस तुमच्या घरातील सर्वांची जेवणं होतील, सर्व झोपायला जातील, त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना कुणीही तुम्हाला टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळेच हा उपाय आपण सर्व झोपायला गेल्यावर करणार आहोत. भात शिजल्यानंतर हा भात आपल्याला प्लेटमध्ये घ्यायचा आहे. या भातावर आपल्याला 2 चमचे आंबट दही घालायचं आहे. हा उपाय तुमच्या घरातील कुणीही करू शकतं. तुम्ही घरात जो भात शिजवलेला असेल तो भात आपल्याला उपायासाठी घ्यायचा नाही, तर भात आपल्याला वेगळा सेपरेट मीठ न टाकता शिजवून घ्यायचा आहे. भातावर तुम्हाला 2 चमचे आंबट दही टाकल्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि हा भाताचा कागद किंवा पुठ्ठा तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. मग तुम्ही खुर्ची टेबल ठेवू शकतात, त्यावर तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. तुम्हाला देखील दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. तुम्हाला ह्या भाताला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांना, पितरांना स्मरण करायचं आहे. जर का तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं माहिती असेल तर तुम्हाला त्यांची नावं घेऊन त्यांना स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे, क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि तुम्हाला 11 वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांना सांगायचं आहे, जर का तुमच्याकडनं त्यांची काही सेवा करायची राहिली असेल, जर का तुम्ही आत्तापर्यंत त्यांचं श्राद्ध, काही विधी करत नसाल तर इथून पुढे तुम्ही त्यांच्या श्राद्ध विधी करताल. तुम्हाला होणारा त्रास कमी होऊ दे. तुम्हाला जर का पितृदोष लागलेला असेल तर पितृदोष कमी होऊ दे. घरात अडचणी असतील तर घरात अडचणी येऊ देऊ नका अशी प्रार्थना तुम्हाला तुमच्या पूर्वजांना करायची आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांची देखील दिशा असते. त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करूनच या सर्व गोष्टी करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुमची जर का काही कामे अडलेली असेल, पितृदोषामुळे काही कामं होत नसतील तर ती कामं पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि इथून पुढे तुम्ही त्यांची सेवा नित्य नियमाने कराल अशी त्यांना विनंती करायची आहे आणि तुमच्यासाठी त्यांच्याकडनं चांगले कृपा आशीर्वाद तुम्हाला मागून घ्यायचे आहे. यानंतर हा भात उचलायचा आहे आणि तुमच्या बाथरूममध्ये तुम्हाला खिडकीवर ठेवायचा आहे. बघा, प्रत्येकाच्या बाथरूममध्ये खिडकी असते, तुम्हाला त्या खिडकीवर हा भात रात्रभर ठेवायचा आहे. बाथरूमला दरवाजा असेल तर तुम्हाला दरवाजा लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला सकाळी उठल्यावर सर्वात अगोदर तुमच्या बाथरूममध्ये जायचं आहे. बाथरूममध्ये गेल्यावर तो भात तुम्हाला उचलायचा आहे, बरोबर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि हा दही भात तुम्हाला एखाद्या लांब ठिकाणी जाऊन एखाद्या मोकळ्या जागेवर एखाद्या उकिरड्यावर जाऊन ठेवायचा आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही हा दही भात ठेवायचा आहे, जेणेकरून हा भात पशु पक्षी किंवा एखादा प्राणी येऊन खाऊन जाईल. भात ठेवल्यानंतर तुम्हाला मागे वळून न बघता घरी निघून यायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. घरी आल्यानंतर तुम्हाला अगोदर घराच्या बाहेर तुमचे हातपाय धुवून घ्यायचे आहे, त्यानंतर तुम्हाला घरामध्ये यायचं आहे. घरात आल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर अंघोळ करायची आहे. अंघोळ करून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. तुमच्या देवांसमोर बसून तुम्हाला देवांना नमस्कार करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय सर्वांनी या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, कारण सर्वपित्री अमावस्या ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. त्यामुळे जर का आपण हा उपाय सर्वपित्री अमावस्येला केला तर यामुळे आपल्याला 100% याचे प्रभावी रिझल्ट हे बघायला मिळणार आहे. उपाय तुम्ही हा प्रत्येक अमावस्येला करू शकतात. यामुळे आपल्या घरातील सर्व बाधा, निगेटिव्ह ऊर्जा, इडा पीडा या सर्व गोष्टी निघून जातात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. धन्यवाद.